सोलापूरच्या सांगोला तालुक्यात सात महिलांना टेम्पोची धडक, पाच महिलांचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. तिसऱ्यांदा सत्तेत आल्यावर मोदींचा पहिला वाराणसी दौरा. शेतकरी महासंमेलनाच्या निमित्तानं किसान सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्यापोटी वीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. महाराष्ट्रातल्या भाजपच्या पराभवाचा दिल्लीत पंचनामा. हायकमांडसोबत थोड्याच वेळात बैठक. बावनकुळे फडणवीसांसह तावडे दानवेंचीही हजेरी. कार्यकर्ता निव्वळ पाणी टाकत होता, मी स्वतःच स्वतःचे पाय धुतले. पाय धुतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नाना पटोलेंचं स्पष्टीकरण. शरद पवार उद्यापासून बारामती दौऱ्यावर. बारामतीतील विविध भागातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेणार. तात्काळ जातनिहाय जनगणना करा, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी. विधान परिषदेच्या अकरा जागांवर निवडणूक जाहीर. बारा जुलैला मतदान आणि मतमोजणी. दोन जुलैला अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख. राज्यातल्या पोलीस भरतीसाठी यंत्रणा सज्ज. उद्या सर्व जिल्ह्यांमध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार. सतरा हजार पदांसाठी सतरा लाख अर्ज. नाशिकमध्ये गोमांस अवैधरित्या गायींची वाहतुकीची माहिती दिल्यानं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला. जमावाचा पोलिसांसमोरच हल्ला. बिहारच्या बाकरा नदीवरील पुलाचा काही भाग कोसळला. उद्घाटनापूर्वीच पूल कोसळल्यानं कंत्राटदार वादाच्या भोवऱ्यात.